श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 7 डिसेंबर तारीख लक्षात ठेवा. या तीन राशींचं नशीब रातोरात पालटणार. 30 वर्षांनी शनीचा शक्तिशाली राजयोगाने आयुष्य झटक्यात बदलणार. 9 ग्रहांपैकी शनी हा सर्वात महत्त्वाचा ग्रह मानला जातो. तो एका राशीत बराच काळ राहतो आणि 12 राशींच्या जीवनात त्याचा परिणाम बराच काळ जाणवतो. शिवाय शनी हा एकमेव ग्रह आहे जो शनीच्या साडेसाती आणि धैर्याला बळी पडतो. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात किमान एकदा तरी शनीचा क्रोध येतो. शनी एका राशीत अंदाजे 2.5 वर्ष राहतो. परिणामी शनीला त्याच राशीत परत येण्यासाठी 30 वर्ष लागतात. शनीच्या स्थितीबद्दल सांगायचे तर तो सध्या गुरुच्या राशी मीन राशीत आहे आणि 2026पर्यंत तिथेच राहील. परिणामी या राशीखाली जन्मलेले लोक एका किंवा दुसऱ्या ग्रहाच्या युतीत किंवा त्यांच्या दृष्टीने राहतील, ज्यामुळे शुभ किंवा अशुभ योग निर्माण होऊ शकतात. त्याचप्रमाणे डिसेंबरमध्ये शनी वृश्चिक राशीत असलेल्या बुधाशी युती करेल, ज्यामुळे एक शक्तिशाली नवपंचम राजयोग निर्माण होईल. अशा परिस्थितीत विशिष्ट राशी असलेल्या लोकांना भाग्य अनुकूल वाटू शकते. हे विश्लेषण त्यांच्या चंद्र राशीवर आधारित आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 7 डिसेंबर रोजी रात्री 10:24 बुध आणि शनी एकमेकांपासून 120 अंशावर असतील, ज्यामुळे नवपंचम राजयोगाची निर्मिती होत आहे. चला जाणून घेऊया त्या तीन भाग्यवान राशींबद्दल.
तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. सर्वप्रथम आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी शनी आणि बुध यांचा नवपंचम राजयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या कुंडलीच्या 10व्या घरात शनी आणि 9व्या घरात बुध आहे. परिणामी या राशीखाली जन्मलेल्यांसाठी डिसेंबर महिना चांगला राहणार आहे. नशीब त्यांना अनुकूल असू शकते. त्यांच्या कारकिर्दीतही त्यांना लक्षणीय फायदा होऊ शकतो. तुम्ही हाती घेतलेल्या प्रकल्पाला लक्षणीय प्रशंसा मिळू शकते. तुमचे वरिष्ठ आणि बॉस तुमच्या कामावर खुश होऊ शकतात. अशा परिस्थितीत भविष्यात पदोन्नती आणि पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला नोकरीच्या अनेक नवीन संधी देखील मिळू शकतात. व्यवसायात नफा होण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी सुद्धा या वर्षाचे शेवटचे 2 महिने खूप लाभदायक राहणार आहे. या काळात या लोकांना अचानक मोठ्या धनलाभाचा योग आहे. नोकरीमध्ये देखील पदोन्नती मिळणार असून उत्पन्नाचे नवे स्रोत उपलब्ध होऊ शकतात. सूर्याचा वृश्चिक राशीतील प्रवेश शुभ ठरेल. आत्मविश्वास वाढेल. भाग्य साथ देईल. केलेल्या कार्यात यश मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून काळ अनुकूल असेल. व्यापाऱ्यांसाठीही हा काळ चांगला असेल. वैयक्तिक जीवन आनंदी राहील. शत्रू दुर्बल होतील. परदेशातून लाभ मिळेल. नाती अधिक मजबूत होतील. उपाय: आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे लाभदायक ठरेल. बुध आणि शुक्र यांच्या युतीमुळे मिथुन राशीला सौभाग्य लाभणार आहे. बुध मिथुन राशीच्या 5व्या घरात भ्रमण करत आहे. यामुळे भविष्यात व्यवसाय आणि व्यावसायिक निर्णय घेता येतील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून प्रशंसा मिळण्याची सकारात्मक चिन्हे आहेत. या संक्रमणादरम्यान तुमचे प्रेमजीवन अधिक चांगले आणि तुमच्या जोडीदारासोबतचे नाते आणखी घट्ट होईल. कोणत्याही नवीन योजना राबवण्यासाठी हा योग्य काळ आहे. तसंच तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे थोडे लक्ष द्यावे लागेल. या काळात तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांची पगार वाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. त्यासोबत दूरचे प्रवास घडतील. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. त्यानंतर आहे कन्या राशी. या राशीच्या लोकांसाठी बुध आणि शनीचा नवपंचम राजयोग शुभ ठरू शकतो. या राशीच्या कुंडलीत बुध दुसऱ्या घरात आणि शनी सातव्या घरात असेल. व्यवसायाला नवीन दिशा मिळू शकते. तुमचे रखडलेले जीवन पुन्हा एकदा रुळावर येऊ शकते. आर्थिक परिस्थिती चांगली असेल. दैनंदिन उत्पन्नातील अडथळे दूर होतील. वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्या संपतील. शिवाय ज्यांच्या लग्नाला विलंब होत आहे त्यांनी हे समजून घ्यावे की आता शुभ काळ आहे. शिक्षण क्षेत्रात लाभ मिळेल. तसेच नवीन नोकरी मिळण्यास होणारा विलंब आता संपू शकतो.
मुलाखतीत तुम्हाला यश मिळू शकते. तुमच्या बोलण्यात बदल होईल, ज्यामुळे तुमचा संवाद कौशल्य सुधारू शकते. शनी मार्गात असल्याने कन्या राशीच्या लोकांसाठी सुवर्ण संधी आणेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. ज्यांना परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी वेळ अनुकूल असेल. अडकलेले पैसे परत येतील. उपाय: पिंपळाच्या झाडाखाली दिवा पेटवून शनिदेवाचे ध्यान करावे. सूर्याचा वृश्चिक राशीतील प्रवेश फायदेशीर ठरेल. आत्मविश्वास वाढेल. जीवनसाथीशी गैरसमजांमुळे ताण येऊ शकतो. वर्तनात संयम ठेवा. जीवनशैलीत बदल होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. अचानक खर्च संभावतात. व्यवसायात योग्य नियोजन करून पुढे जा. नोकरी बदलाची शक्यता आहे. उपाय: दररोज कुमकुम मिश्रित जलाने सूर्यदेवाला अर्घ्य द्या. कन्या राशीच्या व्यक्तींसाठीही शनीची मार्गी अवस्था अत्यंत लाभदायी ठरेल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील. या काळात तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. जोडीदारांकडून आनंदी वार्ता मिळेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक सिद्ध होईल. आत्मविश्वासात वाढ होईल. आनंदी वार्ता कानी पडतील. समाजात मानसन्मान वाढेल. या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. आरोग्य तक्रारी बंद होतील. परदेशात जाण्याचे योग आहेत. मानसिक तणावातून मुक्त व्हाल. वैवाहिक जीवन सुखमय असेल. व्यवसायात जास्तीत जास्त फायदा मिळू शकतो. भाऊ बहिणींसोबत चांगला वेळ जाईल. करिअरच्या बाबतीत तुम्ही ज्या प्रोजेक्टसाठी खूप दिवस मेहनत करत होता तो आता सफल होऊ शकतो. आत्मविश्वास वाढेल, त्यामुळे तुम्ही तुमचे विचार नीट मांडू शकाल. पराक्रम वाढेल आणि तुम्ही स्पर्धकांना जोरदार टक्कर द्याल. शत्रूंवर विजय मिळू शकतो. आर्थिक स्थितीही चांगली राहील. शासन प्रशासनाशी संबंधित कामातही फायदा होऊ शकतो. आणि त्यानंतर आहे मीन राशी. या राशीच्या लग्नाच्या घरात शनी आणि बुध आठव्या घरात असतील. अशा परिस्थितीत या दोन्ही ग्रहांच्या युतीमुळे निर्माण होणारा नवपंचम राजयोग या राशीच्या लोकांना भाग्य मिळवून देऊ शकतो. उत्पन्नात जलद वाढ होऊ शकते. नोकरी बदलण्यासाठी किंवा नवीन नोकरीत सामील होण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुम्हाला अनावश्यक खर्चातून आराम मिळू शकतो. समाजात आदर वेगाने वाढू शकतो. तुम्हाला मानसिक ताणातून आराम मिळू शकतो. मनातील दीर्घकाळापासून असलेली निराशा, थकवा, दुःख इत्यादींपासून आराम मिळू शकतो. तुम्हाला भाऊ बहिणी आणि मित्रांकडून पूर्ण पाठिंबा मिळू शकतो. जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येणार आहेत. आत्मविश्वास आणि धैर्यात झपाट्याने वाढ होऊ शकते. मीन राशीतील शनीचा प्रवास या राशीच्या लोकांसाठी खूप प्रभावी असेल. आतापर्यंत ज्या कामात अडथळा निर्माण झाला होता ती कामे पूर्ण वेगाने पुढे जातील. आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि मानसिक शांती मिळेल. सूर्याचा वृश्चिक राशीतील प्रवेश शुभ ठरेल. नातेसंबंध मजबूत होतील. भावंडांचा आधार मिळेल. जीवनसाथीशी समजुतीने घ्या. भाग्याची साथ लाभेल. कुटुंबासोबत धार्मिक प्रवास संभवतो. आर्थिक स्थिती सुधारेल, पण खर्चही होतील. नोकरी व व्यवसायासाठी काळ चांगला आहे. उपाय: गरिबांना गव्हाचे दान करणे फायदेशीर ठरेल. या राशीच्या लोकांसाठी मंगळाचा ज्येष्ठा नक्षत्रात प्रवेश खूप फायदेशीर ठरू शकतो. या राशीच्या कुंडलीत मंगळ भाग्यभावात बसलेला आहे.
त्यासोबत रुचक मंगल आदित्य योग आणि त्रिग्रही राजयोग तयार होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना नशिबाचा पूर्ण साथ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी ही वेळ खूप चांगली ठरू शकते. नवीन नोकरी शोधत असलेल्या लोकांना चांगल्या संधी मिळू शकतात. व्यवसायातही फायदा होण्याची शक्यता आहे. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवी संधी मिळेल. या राशीच्या जातकांवर मंगळ आणि बुध दोघांचाही विशेष कृपा राहू शकते. मानप्रतिष्ठा वाढू शकते. मित्रांसोबत चांगला वेळ जाईल. या काळात जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. व्यवसायातही लाभ मिळू शकतो. स्वतःच्या बिझनेसमध्ये जलद वाढ होऊ शकते. आयुष्य अधिक आनंदी होऊ शकते. काही प्रवास करावे लागू शकतात, पण त्यातूनही चांगला फायदा मिळेल. आरोग्यही चांगले राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.